नमस्कार मित्रांनो, आमच्या या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे एकदा पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटबद्दल माहिती पाहणार आहोत. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सरकारी योजना आणि सरकारी जीआरची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळू शकेल. मित्रांनो, ऑगस्ट 15 येत आहे. ही तारीख सरकारने HSRP number plate लावण्यासाठी अंतिम तारीख म्हणून घोषित केली होती. पण आज सरकारने पुन्हा एकदा या तारखेत बदल करून आपल्या सर्वांना एक आनंदाची आणि दिलासादायक बातमी दिली आहे. या महत्त्वपूर्ण अपडेटबद्दल माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लावण्यासाठी अंतिम मुदत 31 सप्टेंबर 2025 पर्यंत वाढवली आहे. म्हणजेच ज्या वाहन मालकांनी अद्याप HSRP number plate लावलेली नाही, त्यांना आता थोडा आणखी वेळ मिळाला आहे. HSRP लावणे का आवश्यक आहे? ही प्लेट आपले वाहन सुरक्षित बनवते, चोरी रोखण्यास मदत करते आणि वाहतूक पोलिसांना नंबर लगेच ओळखण्यास सोपे करते. पूर्वी ठरवलेली तारीख जवळ आल्यामुळे अनेक वाहन मालकांना दंडाची भीती होती, पण आता सरकारने 31 सप्टेंबरपर्यंत मुदत वाढवून मोठा दिलासा दिला आहे. पण लक्षात ठेवा, ही अंतिम तारीख असू शकते. त्यामुळे शक्य तितक्या लवकर जवळच्या अधिकृत RTO किंवा सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन HSRP number plate लावून घ्या. मित्रांनो, आमच्या चॅनलवर या प्लेटबद्दल माहिती देणारे आणखी दोन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही अपलोड केले आहेत, तर तुम्ही ते पाहून याबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. मित्रांनो, दिलेल्या माहितीबद्दल जर तुमचे काही प्रश्न असतील तर माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. मी तुम्हाला जीही माहिती दिली, जर ती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करणे आणि व्हिडिओला लाईक करणे विसरू नका. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर ती आपल्या मित्रांना आणि परिचितांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा मिळू शकेल. आजसाठी फक्त एवढेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.